बऱ्याच वेळा मी तुमचं जेव्हा सोशल मीडिया किंवा बाकी बघत होतो, तर फडणवीस साहेबांना टार्गेट केलंय आणि मग त्यावरनं असंच काही जणांचे असे मुद्दे आहेत की पवार साहेबांच्या राष्ट्रवादीच्या बाजूने बोलतायत किंवा त्याला विरोध करण्याचा असं काहीतरी मनस्थिती आहे, तुमच्याबद्दल असं बोललं जातं.
कोणाची? कसं आहे, तुम्हाला मी सांगतो, मला काही स्वतःचा मोठेपणा सांगायचा नाही आहे, पण मी प्रचंड ॲरोगंट माणूस आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ठीक आहे. आणि मला थोडा माज आहे, त्याच्या बाबतीत काही वाद नाही आहे आणि हा माज प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल. मी राष्ट्रवादीच्या मंचावर होतो, पवार साहेबांसमोर माझं भाषण झालं, समोर सुप्रियाताई सुळे बसलेल्या होत्या, महाराष्ट्राचे अनेक दिग्गज नेते होते. पवार साहेबांनी माझ्या भाषणाचं मला बोलून कौतुक केलं आणि 7च दिवसांनी मी सुप्रिया सुळेंवर टीका केली, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मला राष्ट्रवादीवाल्यांमधनं कॉल आला, म्हणाले की तुम्ही टीका केली वगैरे वगैरे या गोष्टी. मग मी म्हणलं की सुप्रियाताईंचं चुकलं आहे, मी एवढंच बोललो, कारण मला आर्ग्युमेंट त्यांच्याशी करायची नव्हती, कारण मी माझा जो विचार काय मांडायचा होता तो मांडला, लाखो लोकांपर्यंत तो पोहोचला, झाला विषय. मग काय झालं, मग मला बोलवलं, मी स्टेजवर गेलो. एक लक्षात घ्या.